दुपारी अचानक एका वारकऱ्याला हार्ट अटॅक आला आणि त्यानंतर जे घडलं त्याचा व्हिडिओ इंटरनेटवर तुफान व्हायरल झालाय. वारकऱ्याला हार्ट अटॅक आल्यानंतर स्वतः पांडुरंगाने येऊन त्यांना वाचवलंय. त्या व्हिडिओमध्ये काही लोकांना पांडुरंग दिसले आहेत. एक असा चमत्कार ज्याची चर्चा आज संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. वर्तमानपत्रात छापून आले, न्यूज चॅनलवर देखील याच्या चर्चा आहेत. या घटनेने सिद्ध केलंय की जेव्हा एखाद्या खऱ्या भक्तावर, एका वारकऱ्यावर जीवावरचं संकट येतं, तेव्हा प्रत्यक्ष पांडुरंग स्वतः अवतार घेऊन त्याला वाचवायला धावून येतात. होय, हे तुम्ही खरं ऐकताय. त्या दिवशी तिथे उपस्थित असणारे काही लोक असंही म्हणाले की आम्हाला तिथे प्रत्यक्ष पांडुरंग दिसले. विठ्ठलाच्या रूपात एक व्यक्ती आली आणि त्या वारकऱ्याला वाचवण्याच्या दिशेने शर्थीने प्रयत्न केले. काय होता तो व्हिडिओ? लोकांना त्या व्हिडिओत पांडुरंग दिसले आहे. का झाला तो व्हिडिओ इतका व्हायरल आणि खरंच त्या दिवशी काय घडलं होतं, कसा घडला तो चमत्कार? चला, ही संपूर्ण काळीज पिळवटून टाकणारी आणि त्याच वेळी श्रद्धेने मन भरून टाकणारी घटना सुरुवातीपासून हळूहळू सविस्तर पाहूयात. आषाढी वारीचा तो उत्साह शिंगेला पोहोचला होता. लाखो वारकऱ्यांच्या दिंड्या पंढरीच्या वाटेवर होत्या. ज्ञानोबा तुकाराम गजराने आसमंत दुमदुमून गेला होता. काल दुपारची वेळ साधारण 3 ते 3:30चा सुमार असेल. सूर्य आग ओकत होता. पंढरपूर खूप लांब असल्यामुळे वारकऱ्यांच्या सहनशक्तीचा अंत पाहत होता. पण चेहऱ्यावर थकवा असला तरी मनात विठ्ठल भेटीची ओढ होती. याच गर्दीत एक कुटुंब चाललं होतं. एक सामान्य वारकरी, त्याची पत्नी आणि त्याची साधारण 8 ते 10 वर्षाची एक लहान मुलगी. त्या लहानग्या मुलीच्या चेहऱ्यावर थकव्यापेक्षा कुतूहल आणि आनंद जास्त दिसत होता. ती आपल्या वडिलांचा हात धरून त्या गर्दीतून वाट काढत पुढे चालली होती. सगळं काही सुरळीत होतं, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. चालता चालता अचानक काही कळायच्या आत तो माणूस, त्या लहान मुलीचे वडील जमिनीवर कोसळले. क्षणार्धात सगळा जयघोष थांबला. आजूबाजूच्या लोकांची पावलं थबकली. काय झालं, काय झालं म्हणून एकच गलका झाला. याची पत्नी तरी अनपेक्षित आघातानं निशब्द झाली, जणू काही तिनं अवसानच गळालं होतं. या सर्वात हृदय पिळवटून टाकणारं दृश्य होतं ते त्याच्या लहान मुलाची. काही क्षणापूर्वी त्याची मुलगी वडिलांचा हात धरून चालत ती चिमुरडी आता जमिनीवर निचपीत पडलेल्या आपल्या बापापाशी बसून ढसाढसा रडत होती. माझे बाबा, बाबा, उठा ना बाबा, काय झालं? तिचा तो निरागस आक्रोश ऐकून आजूबाजूला जमलेल्या लोकांचे डोळे पाणावले. गर्दी जमली होती, पण कुणालाच काही सुचत नव्हतं. बहुतेक ही घटना घडण्याआधी 5 ते 10 मिनिटं झाली असावीत असं तिथल्या लोकांच्या बोलण्यावरून वाटत होतं. बराच वेळ ती मुलगी आक्रोश करत होती, तेव्हा कोणतरी म्हटलं, हार्ट अटॅक आलाय. आणि हे ऐकून तर त्या माऊलीच्या पायाखालची जमीन सरकली. वेळ वेगानं पुढे सरकत होता. प्रत्येक क्षण त्या वारकऱ्याला मृत्यूच्या जवळ घेऊन जात होता. हार्ट अटॅक म्हणजे मृत्यूचं दुसरं नाव. हार्ट अटॅक आला तर कुणी जगत नाही. आता सगळं संपलं असं वाटत होतं. पण म्हणतात ना, देव खरंच असतो. जर तो असतो तर भक्तांच्या संकटकाळी मदतीला धावून येतो. आसपास कुणीही डॉक्टर नव्हते.
अगदी उजाड माळरानातून ही वारी त्या ठिकाणी चाललेली असल्यामुळे कुठलंही गाव शहर जाग्यावर नव्हतं. आता करायचं तर काय करायचं? पण गर्दीतला एक तरुण पुढे आला. त्या वारकऱ्याची नाडी तपासण्याचा प्रयत्न केला, ती लागत नव्हती. श्वासही थांबला होता. त्याच वेळात गर्दीतून एक लष्करी जवान, एक फौजी पुढे आला. त्याच्या चेहऱ्यावर देशाच्या सीमेवर असणारी गंभीरता आणि कर्तव्य दक्षता होती. वारेसाठी तो रजेवर आला होता. आज त्याचं कर्तव्य त्याला इथे साथ घालत होतं. त्यांनी क्षणाचाही विलंब न होता त्या वारकऱ्याला CPR द्यायला सुरुवात केली. लष्कराचं प्रशिक्षण त्याच्या रक्तात होतं. तो त्या वारकऱ्याच्या छातीवर एका विशिष्ट लयीत दाब देऊ लागला. 1, 2, 3. प्रत्येक दाबागणिक तो जणू काही यमराजाशी झुंज देत होता. तो एकटाच नव्हता. काही वेळात तो पांडुरंगाच्या रूपात आला आणि त्यानंतर एक माय माऊली ही गर्दीतून आली. ती स्वतः नर्स होती. एखाद्या चित्रपटाला शोभावा असा तो प्रसंग. त्या गर्दीतून एक तरुणी पुढे आली. ती व्यवसायाने नर्स होती. आता वाचण्याची शक्यता वाढणार होती. नर्स म्हणजे तिने हॉस्पिटलमध्ये काम केलेलं होतं. तिने अशा प्रकारचे पेशंट हाताळलेले होते. तिने लगेच त्या फौजी जवानाला मदत करायला सुरुवात केली. अतिशय टेक्निकने. तिला सर्व टेक्निक माहिती होत्या. आता दोघे मिळून त्या वारकऱ्याला वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करत होते. आता पहा, पहिला फक्त फौजी होता, आता एक नर्स आली होती. आता डबल रीतीनं त्याला वाचवण्याचा प्रयत्न सुरू झाला. शर्तीचे प्रयत्न होते. त्या नर्सचे हात व्यावसायिक कौशल्याने आणि फौजीचे हात देशसेवेच्या वृत्तीने चालत होते. त्यांचं ध्येय एकच होतं, थांबलेल्या श्वासांना पुन्हा सुरू करायचं, हा वारकरी जिवंत करायचा. हे पाहून वारकऱ्यांना हुरूप आला. कुणी त्याचे पाय घासू लागलं तर कुणी डोळ्याहून पाणी फिरू लागलं. अगदी चित्रपटासारखा एक प्रसंग उभा राहिला. वारकऱ्याची मदत करायला स्वतः पांडुरंगच आले. जात पात धर्म सगळं विसरून फक्त एकच नातं उरलं, माणुसकीचं आणि वारकरी बंधूंचं एक नातं उरलं. त्या सगळ्यांच्या वर एक नातं होतं भक्तीचं. सगळेजण हात जोडून पांडुरंगाचा धावा करत होते. वाचव रे विठ्ठला, तुझ्या लेकराला वाचव. ती लहान मुलगी आपल्या बाबांकडे आणि त्या मदत करणाऱ्या देवदूतांकडे आशेनं पाहत होती. तिच्या रडण्याने आता प्रार्थनेचं रूप घेतलं होतं. तो फौजी जवान इतक्यावर थांबला नाही. जेव्हा छातीवर दाब देऊनही श्वास सुरू होईना, तेव्हा त्याने माणुसकीचा कळस गाठला. जेव्हा त्याने वारकऱ्याच्या तोंडात तोंड घालून कृत्रिम श्वास देण्याचा प्रयत्न सुरू केला, हे पाहून तर प्रत्येकाला स्वतः विठ्ठलाचं दर्शन झालं. अनेकांनी हात जोडले. कोण ओळखीना पाळखीचा, कसला माणूस, पण डायरेक्ट तोंडात तोंड घालून डायरेक्ट श्वास देत होता तो त्या वारकऱ्याला. हे कोणी माणूस करू शकत नाही, तर हे देवच करू शकतं, असं भरपूर लोकांचं म्हणणं आलं. याचा व्हिडिओ काढण्यात आला. माणुसकीचे प्रश्न सुरू होते, प्रार्थना सुरू होत्या, पण या लढाईत आणखी एका गोष्टीची नितांत गरज होती, ती म्हणजे वेळेवर मिळणाऱ्या वैद्यकीय मदतीची. आता प्रथमोपचार सुरू होता, पण नियती इथं परीक्षा पाहत होती. CPR देऊनही, श्वास देऊनही जवळपास 20-25 मिनिटं झाली. मदत करणारे हात आता थकले होते, पण त्यांनी आशा सोडली नाही. पोलीस कर्मचारी, अधिकारी मदतीला धावले. त्यांनी रुग्णवाहिकेसाठी फोन लावला. अँब्युलन्स पोहोचायला उशीर होत होता, कारण एक एक मिनिट एका तासासारखा वाटत होता. दिंडीमुळे झालेली वाहतूक कोंडी म्हणा किंवा इतर काही कारण, पण रुग्णवाहिका, अँब्युलन्स वेळेवर पोहोचू शकली नाही.
जवळपास 30 ते 45 मिनिटं, होय तब्बल 45 मिनिटं हे सगळेजण तिथे बसून त्या वारकऱ्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते. ती लहान मुलगी रडून रडून आता थकली होती. तिचे डोळे आता फक्त रस्त्याकडे लागले होते. रुग्णवाहिकेच्या सायरनच्या आवाजाने ती आतुरतेची वाट पाहत होती. थोडी लवकर आली असती तर, हा विचार तिथल्या प्रत्येकाच्या मनात यायला लागला होता. हे दृश्य इतकं हृदयदारक होतं की सोशल मीडिया व्हायरल झालं. पाहणाऱ्या प्रत्येकाने त्या वारकऱ्यासाठी प्रार्थना केली आणि अखेरीस खूप उशिराने का होईना पण ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी पोहोचली. वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी त्या वारकऱ्याला उचलून स्ट्रेचरवर घेतलं आणि रुग्णालयाच्या दिशेने रुग्णवाहिका रवाना झाली. पण उशीर झाला होता असं लोकांचं म्हणणं होतं. त्या वारकऱ्याचं पुढे काय झालं? इतका प्रयत्न, तब्बल 45 मिनिटाचे शर्थीचे प्रयत्न करून अगदी शेकडो जे वारकरी आहेत तर त्यांनी त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न केले. मग पुढे काय झालं? त्या लहान मुलीला तिचे बाबा परत मिळाले का? तिच्या प्रार्थनेला आणि त्या देवदूतांच्या प्रयत्नाला यश आलं का? या प्रश्नांची अजून अचूक उत्तरे जी आहेत तर ती अजून समजलेली नाही. पण ही घटना वाऱ्यासारखी पसरली. न्यूज चॅनल, वर्तमानपत्र, सोशल मीडिया सगळीकडे याच प्रसंगाची आणि त्या फौजी जवान आणि नर्सच्या धाडसाची चर्चा होती. ही गोष्ट दाखवून देते, माणुसकी अजूनही जिवंत आहे. तेव्हा तुम्ही देवाच्या दारी निष्ठेने जा, तेव्हा देव कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या मदतीला नक्की येतो. त्या दिवशी तो फौजी जवान आणि ती नर्स त्या कुटुंबासाठी प्रत्यक्ष पांडुरंगच बनून धावून आले होते आणि अक्षरशः काही लोकांना तिथे पांडुरंग आल्याचा भास झाला. आता आपण सर्वजण मिळून विठुरायाकडे एकच प्रार्थना करूया, देव करो आणि त्या लहान मुलीच्या डोक्यावरचं पितृछत्र कायम राहो, तिच्या बाबांना सुखरूप जीवनदान मिळो, पांडुरंगा तुझ्या लेकराला वाचव, अशी एक आपण प्रार्थना करूया. आणि वारकरी जे आज दिंडीमध्ये चालत आहे किंवा जे वारकरी घरून ही गोष्ट पाहत आहे तर त्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. वेळोवेळी चेकअप करणं, आपल्या आरोग्याची स्थिती काय आहे, ब्लड टेस्ट असतील, इतर सगळ्या टेस्ट असतील, डॉक्टरांच्या सल्ल्याने एकदा वय वाढलं की अशा प्रकारच्या गोष्टी होणं सुरू होतात, तर त्यामुळे वेळोवेळी चेकअप करणं हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. चला तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत जय हरी विठ्ठल.